नमस्कार इंजिनियर्स, AutoCAD software शिकूया. न्यू ही टू डी फ्रेम ओपन झाली आहे. या सेटिंग आयकॉनच्या बाजूला क्लिक केलं तर यामध्ये आपला ड्राफ्टिंग अँड अनोटेशन दिसेल. याच्यामध्ये थ्री डी बेसिक आणि थ्री डी मॉडेलिंग आहे. थ्री डी मॉडेलिंगवर क्लिक करतो. हे बघा, हे आता आपल्याला थ्री डी मॉडेलिंगचे सर्व टूल मिळाले आहेत. तर आपण सध्याला ह्या व्ह्यू मध्ये जाऊया. टॉप व्ह्यू, बॉटम व्ह्यू हे टू डी ऑब्जेक्टसाठी आहे. आपण एस डब्ल्यू आयसोमॅट्रिक क्लिक करू. आता बघा, मी बॉक्स वर या बॉक्स मध्ये आहे. आपण सर्वप्रथम बॉक्स काढू. बॉक्स वर क्लिक केले, त्यानंतर कॉर्नर स्पेसिफाय करू. Zero tab zero enter. Same two D मध्ये आपण कसा रेक्टँगल काढला, सेम सारखाच आपल्याला इथे रेक्टँगल काढायचा आहे. शंभर टॅब दोनशे. आता एंटर. आता आपल्याला ही हाईट द्यावी लागेल, दोनशे एंटर. हे बघा, हा आपला टू डी वायर फ्रेम आहे. यामध्ये बघा, यावर क्लिक केल्यावर आपल्याला अशा प्रकारे ऑब्जेक्ट आपण बघू शकतो. याच्यावर क्लिक केले, हा असा आपला ऑब्जेक्ट दिसतो. आपण हा बॉक्स काढला, नंतर सिलेंडर, सिलेंडर देखील काढू शकतो. हा पॉइंट स्पेसिफाय केला, नंतर याचा डायमीटर एंटर आणि याची हाईट. त्यानंतर कोन, शंभरचा डायमीटर आणि हाईट स्पेसिफाय केली, हा बनला आपला कोन. नंतर स्पेअर, हे असा स्पेअर बनला आहे.
एस्केप. या कॉर्नरवर क्लिक केलं तर आपल्याला आपला पॅन कमांड आहे, याने आपण ऑब्जेक्ट ची जागा हलवू शकतो. स्फेअर नंतर पिरॅमिड, हा आपला बेस पॉइंट. त्यानंतर आपण याची Length डिसाईड करू, शंभर एंटर आणि वरचा एंड पॉइंट दोनशे. ऑर्बिट, हे बघ पिरॅमिड तयार झाला आहे. बाहेर येण्यासाठी एस्केप, या कॉर्नरवर क्लिक करतो, आयसोमेट्रिक व्ह्यू मिळेल. नंतर वेज, शंभर, टॅब दीडशे, टॅब ह्याची दोनशेची लेंथ. ट्रायंग्युलर शेप आपल्याला मिळाला आहे. टोरम्स, अशी रिंग आपल्याला मिळाली.
पुढील व्हिडिओ नक्की बघा आणि AutoCADमधील प्लेलिस्ट पहा AutoCAD मराठीमधून शिकण्यासाठी.